नामदार राधाकृष्ण विखे पाटील व्यापारी संकुलातील दुकानदारांनी युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्याकडे काही दिवसांपूर्वी आपली व्यथा मांडत व्यवसाय वृद्धीसाठी साई कॉम्प्लेक्ससमोर लाडू काउंटर आणि पेड पास काउंटर सुरू करण्यात यावे अशी मागणी केली होती. त्याचप्रमाणे साई मंदिराचे प्रवेशद्वार आत आणि बाहेर येण्या जाण्यासाठी खुले करावे अशी मागणी केली होती. डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी तात्काळ मागण्या मान्य करत साईबाबा संस्थानकडे याबाबत आग्रह धरत लाडू काउंटर सुरू केले. त्यानंतर पेड पास काउंटर देखील सुरू झाले आणि त्याचबरोबर प्रवेशद्वार क्रमांक चार खुले केले असून लवकरच प्रवेशद्वार क्रमांक तीन खुले करण्याबाबत सकारात्मक प्रतिसाद साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिला असल्याने महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे कॉम्प्लेक्स दुकानदारांनी आभार मानले आहेत.
साई कॉम्प्लेक्स दुकानदारांच्या वतीने माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आणि आमचे नेते माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे आम्ही काही दिवसापूर्वी अ, मागणी केल्या होत्या की या ठिकाणी साई साई मनात मंगल कार्यालय या ठिकाणी लाडू काउंटर सुरू व्हावे. ते लाडू काउंटर बऱ्याच दिवस झाले तसं बंद होतं आणि ते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या आदेशावरून ते सुरू झाले. तसेच आमची अजून एक मागणी होती की अ, साई उद्यान या ठिकाणी पेड पास दर्शनाचे एक युनिट या ठिकाणी सुरू व्हावे. ते आज अ, माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील तसेच शिर्डी साईबाबा संस्थानचे अ, अधिकारी गाडगीलकर साहेब यांच्या आदेशावरून ते त्या ठिकाणी सुरू झाले आहे. येत्या दोन ते तीन दिवसात तिथे बोर्ड पण ते लावणार आहेत असे आम्हाला त्यांनी सांगितले आहे. तसेच ज्या अ, मागण्यांसाठी आम्ही शिर्डी ग्रामस्थ व माननीय कमलाकर भाऊ कोते व कैलास बापू कोते यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अ, साईबाबा संस्थांवर मोर्चा त्या ठिकाणी नेला होता की ती चारी गेट इन अँड आउटसाठी उघडे झाले पाहिजेत. तर आज साईबाबा संस्थानने ते चार नंबर गेट इन व आउटसाठी उ- उघडे केलेलेच आहे. पण आमची मागणी अ- अशी पण आहे की तीन नंबर गेट हे इन अँड आउटसाठी सुरू झाले पाहिजे. त्यासाठी संस्थांकडे पाठपुरवठा अ, केल्यानंतर त्यांना आम्ही सांगितले की तीन नंबर पण गेट हे इन अँड आउटसाठी ओपन झाले पाहिजेत. तर हे तीन नंबर गेट पण येत्या दहा ते पंधरा दिवसात इन अँड आउटसाठी उघडे होणार आहेत. तर याबद्दल मी डॉक्टर सुजयदादा विखे पाटील व नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचे अं, आभार मानतो की त्यांनी या हे जे गेट ओपन केले किंवा लाडू काउंटर चालू केले, पेड पास दर्शनचे युनिट या ठिकाणी सुरू झाले. यामुळे न थोडा का होईना दुकानदारांना आणि साई कॉम्प्लेक्सच्या दुकानदारांना थोडा का होईना दिलासा भेटेल आणि लोकांची रोजीरोटी यामुळे सुरू राहील. आणि जो शब्द सुजयदादा विखे पाटील देतात ते पूर्ण करतातच.
सर्व लोकांनी धरलेली आहे आणि त्याचमुळे या रा- या जि- अ, तालुक्याचं किंवा या जिल्ह्याचं नेतृत्व हे नामदार राधाकृष्ण विखे पाटलांकडे आहे, असा अभिमान आम्हाला सर्व दुकानदारांना आहे. पुन्हा एकदा मी डॉक्टर सुजयदादा विखे पाटील व नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचे मनापासून आभार मानतो.
काही दिवसापूर्वी शिर्डीकरांनी व साई कॉम्प्लेक्स दुकानदारांनी आम्ही मान्य श्री सुजयदादा विखे पाटील यांच्याकडे मागणी केली होती की अ, साई मंदिराचे चारही गेट उघडे व्हावे, परत अ, लाडू काउंटर चालू व्हावे आणि पेड पास काउंटर चालू व्हावे. तर सुजयदादा यांनी यांच्या वतीने भरपूर सहकार्य झालेलं आहे व त्यांच्यामुळे पेड पास काउंटर, अ, लाडू काउंटर चालू झालेला आहे. त्याच्यामुळे मी साई कॉम्प्लेक्सतर्फे व तमाम शिर्डीकरांतर्फे सुजयदादा दादा यांचे मनपूर्वक आभार मानतो. तसेच नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचेही मनपूर्वक आभार मानतो.
कोरोना काळापासून सर्व साई कॉम्प्लेक्स दुकानदारांची खूप बिकट अवस्था झाली होती, कारण की जवळपास एक ते दीड वर्ष साई कॉम्प्लेक्स बंद होतं आणि त्यानंतर जेव्हा साई कॉम्प्लेक्स चालू झालं किंवा शिर्डी चालू झाली, मंदिर चालू झालं, त्याच्यानंतर थोडाफार धंदा होत होता. परंतु ज्या वेळेस मागील सहा आठ महिन्यापासून ज्या ज्या वेळेस दर्शन रांग पलीकडून गेली रोडच्या कडेला, तेव्हापासून तर साई कॉम्प्लेक्स व हा पूर्ण परिसर, पूर्वेचा पूर्ण परिसर आमच्या दुकानदारांना खूप आभाळ कोसळल्यासारखं झालेलं आहे. कारण की आमचे धंदे होत नाही, भाडं सुटत नाही आणि हेच आम्ही आमचं शिष्टमंडळ आमची आमचं जे म्हणणं आहे ते आमचं म्हणणं मांडायसाठी आम्ही डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्याकडे गेलो असता सुजयदादांनी आम्हाला सांगितलं तर तुमचे काय काय मागणे आमच्याकडे द्या. तर आमचे जे साई कॉम्प्लेक्सचे व शिर्डी शहरातील जे काही पुढारी आहे त्यांनी पुढाकार घेऊन नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुजयदादा विखे पाटील यांना काही सूचना दिल्या का आम्हाला इथं एक पेड पास चालू व्हायला पाहिजे, लाडू काउंटर जे बंद केलेलं आहे ते चालू झालं पाहिजे, जेणेकरून आमचे इथं साई कॉम्प्लेक्सच्या समोरच लाडू काउंटर आहे, तर त्या लाडू काउंटरमुळं दोन पाच टक्के ते लोक लाडू घ्यायला येतात आणि त्याच्यातले काही एक दोन टक्के लोक आमच्याकडं आमच्या वस्तू खरेदी करण्यासाठी येतात. तर आमचा उदरनिर्वाह जास्त तर नाही पण पोटापुरता होतो. पण ते पण लाडू काउंटर बंद झालं. पण सुजयदादा विखे पाटील यांचे मी आभार व्यक्त करतो की त्यांच्या पुढाकारामुळं सुजयदादा विखे पाटील यांनी लाडू काउंटर चालू करायला लावला आणि आत्ताच एक दोन दिवस झाले पेड पास साई उद्यानमध्ये चालू करायला लावला. याबद्दल पण मी सुजयदादा विखे पाटील यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद करतो. त्याचप्रमाणे चारी गेट आमच्यासाठी तर तीन नंबर गेटच महत्वाचा आहे. तीन नंबर गेट जवळ जर चप्पल स्टँड आणि मोबाईल लॉकर चालू झाला आणि तीन नंबर गेट जर येण्या जाण्यासाठी एंट्री आणि एक्झिट दोन्ही जर चालू केले, त्याचाही आम्हाला साई कॉम्प्लेक्स वाल्यांना फायदा होईल. आणि समजा आज शिर्डीमध्ये अजिबात गर्दी नाही, तर अशा वेळेत जर दोन नंबर गेटमधून जर साई भक्तांना जर दोन नंबर गेटने सोडलं, साई भक्तांची पण पायपीट थांबेल. कारण की आता खूप कमी गर्दी आहे, त्याच्यामध्ये पण दोन नंबर गेटने न जाऊ देता त्यांना डायरेक्ट सात नंबर सहा नंबर गेटने जावं लागतं. त्याच्यामुळं साई भक्तांचे प्रचंड हाल होतात, त्यांना अर्धा एक किलोमीटर फिरून यावं लागतं. मग हे थांबवून जर गर्दी नसली तर दोन नंबर गेटने सर्वांना सोडावं, गर्दी असली तर सहा सहा नंबर सात नंबरने सोडावं. आमचे त्याच्यात काही आमचा काही त्याच्यात विरोध नाहीये. पुन्हा एकदा सुजयदादा विखे पाटील साहेब यांचे मी पुन्हा एकदा आभार मानतो. त्यांनी लाडू काउंटर सुरू चालू केलं आणि साई उद्यान येथे पेड पास चालू केलं, त्यामुळे त्यांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद.
प्रथमतः साई कॉम्प्लेक्स दुकानदारां दुकानदारांच्या वतीने आदरणीय सुजयदादा विखे पाटील तसेच या नगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचे खूप खूप आभार. गेल्या दहा पंधरा दिवसापूर्वी आदरणीय सुजयदादा विखे पाटील यांना निवेदन दिलं असता त्यांनी त्याची पूर्तता करत साई उद्यान बिल्डिंगमध्ये पेड पास काउंटर तसेच लाडू काउंटर सुरू केलं, त्याबद्दल त्यांचे शतश आभारी आहोत. थोडाफार व्यवसायात प्रगती होईल असं वाटतंय. लाडू काउंटरमुळं दहा टक्के दहा वीस टक्के आणि पेड पासमुळं दहा वीस टक्के असं पन्नास टक्के जरी व्यवसायाला चालना मिळाली तर खूपच आभारी आहे. तसेच गेट चालू झाले पाहिजे ही कळकळीची विनंती, चारही गेट चालू झाले पाहिजे. तसेच नाम माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील व आदरणीय खासदार सुजयदादा विखे पाटील यांचे साई कॉम्प्लेक्स दुकानदार संघटनेच्या वतीने तसेच सर्व दुकानदारांच्या वतीने खूप खूप आभार.
साई कॉम्प्लेक्स दुकानदारांनी दादाकडं मागणी केली ती पेड पास लाडू काउंटर चालू व्हावा म्हणून, तर दादांनी ती केलेली चालू, तर नाही का मागणी पूर्ण केलेली. शब्द पूर्ण करणारा नेता म्हणजे सुजय दादा विखे पाटील. कॉम्प्लेक्स दुकानदाराकडून दादांचे खूप खूप आभार. धन्यवाद.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection.
वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.